नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या भागात आपण बघणार आहोत गारव्यासाठी नेली जाणारी भाकरी. ही भाकरी खाण्याची मजा काही औरच असते. या भाकरीवर खूप प्रकारच्या भाज्या, उसळी, चटण्या सर्व केलेल्या असतात आणि ही भाकरी आवर्जून नातेवाईक बायका बांधकाम ज्या ठिकाणी काढलेलं असतं त्या ठिकाणी आवर्जून घेऊन येत असतात. तुम्हाला सुद्धा ही भाकरी आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्याला हव्या त्या प्रमाणात पीठ घ्यायचं आहे आणि त्यात 1 चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळं ही भाकरी खूपच चविष्ट होते आणि ती छान पातळ थापली जाते. नक्की ट्राय करा ही रेसिपी. खरं तर मलासुद्धा माहिती नव्हतं ही रेसिपी कशी बनवायची, पण एका नातेवाईकांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा अशीच भाकरी बनवता का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. यावर असलेल्या भाज्या, चटण्या आणि बऱ्याच प्रकारच्या उसळींमुळं त्याची लज्जत काही औरच वाढते. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि बांधकामांचा हाच मुहूर्त असतो. नातेवाईकांकडे आपण अशा गारव्याच्या भाकरी घेऊन जात असतो. तुम्हीही असा गारवा बनवलाय का हे नक्की सांगा कमेंटमध्ये. याबरोबर आंबील आणि अजून कोणते पदार्थ तुम्ही नेत असता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. थंड पाण्यातच गोळा मळून तयार केलाय मी. आता तो नेहमीप्रमाणेच आपल्याला पिठावर थापून घ्यायचा आहे. व्यवस्थित पिठावर पातळ या भाकरी मीडियम साईजची थापून घ्या. आजकाल गारव्याची भाकरी बनवून देण्याचा काही महिलांनी घरगुती व्यवसाय सुद्धा सुरू केलेला आहे. तव्यावर नेहमीप्रमाणेच आपल्याला ही भाकरी शेकून घ्यायची आहे. पाणी लावायचं एका बाजूला आणि भाकरी छान शेकून घ्यायची. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवरच्या सगळ्या रेसिपी करेक्ट रेशोमध्ये दिलेल्या आहेत. अतिशय सुंदर बनतात सगळ्याच रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. पीठ कसं बनवायचं हे मी थोड्याच वेळात सांगणार आहे, तर व्हिडिओ छोटासाच आहे, स्किप न करता पूर्ण बघा. 2 किलो ज्वारी घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा किलो काळी उडीद डाळ टाकायची आहे. तुम्ही पांढरीसुद्धा टाकू शकता, पण काळ्या उडीद डाळीमुळं भाकरी खूप टेस्टी लागते. स्वच्छ आहे डाळ, मॉलमध्ये असल्यामुळं स्वच्छच आहे. आणि त्यामध्ये चमचाभर मेथी टाकायची आहे. मेथी कच्चीच आहे, भाजलेली नाही आहे.